ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ, श्री हिंदू धर्मग्रंथ, उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फुल या नावाने आपण आज माहिती घेऊया. हं? श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप वातावरणामध्ये उभे राहिलेले असताना त्यांच्या उजव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने श्री.उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फुल या नावाने रूप धारण केले. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप जे आहेत ते वातावरणामध्ये उभे राहिलेले होते. वातावरणावरती त्यांच्या उजव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली. उजव्या डोळ्यातून एक ज्योत आली आणि त्या ज्योतीने उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फुल या नावाने रूप धारण केलं. फुल या नावाने रूप धारण केला. श्री.उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फुल यांचे संपूर्ण शरीर स्त्री मानव शरीर आहे. त्यांचा चेहरा उभट आहे. चेहरा उभट आहे. त्यांना आपल्यासारखे दोन डोळे आहेत व दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी कपाळावर गोल आकाराचा तिसरा डोळा आहे. आपल्यासारखे दोन डोळे आणि मध्ये गोल आकाराचा तिसरा डोळा आहे. हा, त्यांच्या दोन्ही डोळ्याच्या वर आपल्यासारख्या पापण्या आणि भुवया आहेत. आपल्याला कशा पापण्या आणि भुवया डोळ्या तसं आहे दोन्ही डोळ्या. त्यांचे नाक गरुडाच्या चोचीच्या आकाराचे आहे. म्हणजे गरुडाची कशी चोच असते तसं त्यांचं नाक आहे. त्यांना आपल्यासारखे ओठ, तोंड, दात व जीभ आहे. आपल्याला जशी असते तसं आहे सगळं. त्यांच्या तोंडामधून हत्तीच्या दातासारखे दोन मोठे दात सुळके बाहेर आलेले आहेत हत्तीचे. त्यांना आपल्यासारखे दोन कान आहेत. हां, त्यांना आपल्यासारखे कपाळ आहे. त्यांच्या डोक्यावर आपल्यासारखे मोठे केस असून केसांच्या मोठ्या जटा झालेल्या आहेत. आपल्यासारखेच केस आहेत, मोठ्या जटा झालेल्या आहेत. श्री.उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फुल यांच्या खांद्यावर आपल्यासारखे मान आहे. खांद्यावर आपल्यासारखे मान आहे. त्यांच्या छातीवर स्त्रीचे दोन भाव आहेत. स्त्रीचे दोन भाव आहेत छातीवर आणि दोन्ही भावांच्या मध्यभागी थोडा खाली पुरुषाचा एक भाव आहे. पुरुषाचा एक भाव आहे. त्यांना बेंबी नाही. बेंबी नाही म्हणजे त्यांनी परत अवतार घेतलेला नाही आहे. त्यांना आपल्यासारखे दोन हात व दोन पाय आहेत. आपल्याला कसे असतात तसे. त्यांच्या दोन्ही हातांच्या व पायांच्या तळव्यांना आपल्यासारखे पाच पाच बोटे आहेत. आपल्याला कसे पाच पाच बोटे आहेत तसे. त्यांच्या दोन्ही हातांच्या व पायांच्या बोटांची नखे आपल्यासारखे लहान आहेत, अशी तलवारीसारखी मोठी नाहीत, आपल्यासारखेच लहान आहेत. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षाच्या पंखासारखे दोन मोठे पंख आहेत, गरुड पक्षासारखे. त्यांना पाठीमागे मारुतीच्या शेपटीसारखी मोठी शेपटी आहे. मारुतीला कशी शेपटी आहे मोठी, तशी आहे. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू भाला व डाव्या हातामध्ये स्वयंभू त्रिशूळ ही शस्त्रे आहेत. म्हणजे उजव्या हातात भाला आहे, डाव्या हातामध्ये त्रिशूळ ही शस्त्रे आहेत. म्हणजे त्यांनी अवतार घेतानीच आहे त्यांच्या हातात. श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री.उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फूल हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना आपलं कार्य समजून सांगितलं. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप जे आहेत त्यांच्यासमोर हे थांबलेले असताना त्यांनी काय काय कार्य करायचं ते त्यांना समजून सांगितलं दिव्यत्व शक्तींनी. श्री.उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फूल हे आपल्या शरीरासहित वातावरणामध्ये वावरत भ्रमण करीत असतात. म्हणजे ते आपल्या शरीरासहित अदृश्यपणे वातावरणामध्ये सगळीकडे वावरत आहेत, भ्रमण करतात. त्याचप्रमाणे जी फुलांची झाडे, वनस्पती असतात, फुलांची झाडं असतात ना, त्या फक्त फुलांच्या झाडामध्ये, वेलीमध्ये झाडांची वनस्पती आहेत, झाडं आहेत, वेली आहेत, वेल असते ना फुलांचं, त्या वेलीमध्ये प्रवेश करून त्या फुलांची कळी बनून झाडाच्या वर येतात. म्हणजे जी फुलांची झाडं असतात, वेली असतात, त्यांच्या आत प्रवेश करतात आणि कळी बनून वर येतात. त्या झाडाच्या वर कळी बनून येतात व त्या कळीचे फुल उम उमलतात. म्हणजे ती कळी आली की त्याचं फुल उमललं, ते कळीचे फुल बनवतात, हे बनवतात ते. हां, त्या फुलाची कळी उमलून त्याचे फुल बनवतात. म्हणजे जी कळीवर येते त्या कळीला उमलतात, फुल बनवतात त्याचं, त्या कळीचं उमलून फुल बनवतात. श्री.उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फुल हे फक्त सर्व प्रकारच्या फुलांच्या कळ्या बनवून फुल बनवतात. म्हणजे फुलांचा फक्त, हां, त्या फुलामध्ये रंग भरत नाही, फुलांमध्ये रंग वगैरे भरत नाहीत. नुसतं का पहिलं कसं होतं, सगळं मातीच्या कलरचंच होतं. मातीचा कसा रंग असतो, माणसंही तशीच होती, झाडं, वनस्पती, झाडांची पानं, फळं सगळे एकाच कलरचं, मातीच्या कलरचं होतं.
त्या फुलांमध्ये रंग भरत नाहीत, फुलांमध्ये रंग भरत नाही. तसेच फळांच्या झाडांची कळी अगर फुल बनत नाहीत. फळांची जी झाडं असतात, आंबा पेरू याची जी फळांची झाडं आहेत त्याचं फूल कळी हे काय बनत नाही. फक्त फुलांच्या झाडं आणि वेली ह्याच्यामध्ये ते करतात. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फूल हे थांबलेले असताना स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली. दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप आहे, त्यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीपासून धनुष्यबाण, सुदर्शन चक्र, गदा, कमंडलू, दांडपट्टा, नांगर ही शस्त्र निर्माण झाली त्या ज्योतीपासून. ती शस्त्रे स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फूल यांना ही शस्त्र दिली. म्हणजे ही जी शस्त्र निर्माण झाली ती पाचवे पंचमहाभूत फुले त्यांना दिली ती शस्त्र. त्यानंतर त्यांच्या डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली. कोणाच्या? दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप त्यांच्या. व त्या ज्योतीने कुत्रा प्राणी या प्राण्याचं रूप धारण केलं. म्हणजे जी डाव्या हाताच्या तळव्यामधून ज्योत निघाली त्या ज्योतीने कुत्रा प्राणी हे प्राण्याचं रूप धारण केलं आणि तो कुत्रा प्राणी कुत्रा प्राण्याचं रूप धारण केलं. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फूल यांना कुत्रा प्राणी वाहन दिलेला आहे. म्हणजे त्यांना काय केलं त्यांनी, जे पाचवं पंचमहाभूत फूल त्यांना कुत्रा प्राणी वाहन म्हणून दिलेलं आहे. त्यानंतर श्री उपप्रमुख पाचवे पंचमहाभूत फूल यांनी ज्योतीचं रूप धारण केले व ती ज्योत श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या बाजूला थांबली. त्यांनी ज्योतीचं रूप घेतलं आणि त्यांच्या बाजूला थांबले. बंद करा. आता सहावं पंच उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त या नावाने आपण माहिती घेऊ. हां, सहावं पंचमहाभूत रक्त.
श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप वातावरणामध्ये उभे राहिलेले असताना त्यांच्या डा डाव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली. डाव्या डोळ्यातून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने श्री उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त या नावाने रूप धारण केले. म्हणजे उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त, रक्त असतं ना, रक्त या नावाने रूप धारण केले. श्री उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त यांचे कमरेपासून शरीराचा वरचा भाग स्त्री मानव शरीर आहे. कमरेपासून वरती त्यांना स्त्री मानव शरीर आहे व कमरेपासून शरीराचा खालचा भाग ससा मादी, ससा असतो का नाही, ससा मादी प्राणी यांचे शरीर आहे. म्हणजे कमरेपासून वरती स्त्री मानव शरीर आहे आणि कमरेपासून खाली ससा असतो ना, ससा मादी प्राणी यांचे शरीर आहे. त्यांचा ससा या प्राण्याचा चेहरा आहे. त्यांचा चेहरा पण ससा या प्राण्याचाच आहे. त्यांना नेहमीसारखे दोन डोळे आहेत, सशाचेच दोन डोळे आहेत व दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी कपाळावर तिसरा डोळा आहे. गोल आकाराचा तिसरा डोळा आहे कपाळावर. त्यांच्या तोंडामधून हत्तीच्या दातासारखे दोन मोठे दात सुळके तोंडाच्या बाहेर आलेले आहेत. त्यांच्या तोंडामधून हत्तीसारखे दोन मोठे दात सुळके बाहेर आलेले आहेत. त्यांच्या डोक्याच्या वर डोक्याच्या वर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. बैलाला कसे शिंग असतात तसे उभे दोन मोठे शिंग आहेत ते ससा या प्राण्याला. बाकी संपूर्ण चेहरा ससा या प्राण्याचाच आहे. म्हणजे बाकी सगळा चेहरा सशाचा आहे. श्री उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त यांच्या खांद्यावर आपल्यासारखे मान आहे. त्यांच्या खांद्यावर आपल्यासारखेच मान आहे. त्यांच्या छातीवर स्त्रीचे दोन भाऊ आहेत, दोन स्त्रीचे भाव आहेत व दोन्ही भावांच्या मध्यभागी पुरुषाचा एक भाव आहे. म्हणजे नेहमीसारखे दोन भाऊ, त्याच्या खाली बेंबीच्या थोडे वरती पुरुषाचा एक भाव आहे. त्यांना एक बेंबी आहे. त्यांना आपल्यासारखे दोन हात आहेत व दोन्ही हातांच्या तळव्यांना आपल्यासारखी पाच पाच बोटे आहेत. दोन्ही हाताच्या तळव्यांना आपल्यासारखेच बोटं. दोन्ही हाताच्या बोटांची नखे आपल्यासारखेच लहान आहेत, मोठेच नाहीत असे. हां, व दोन्ही हाताच्या तळव्यांना आपल्यासारखी पाच पाच बोटे आहेत. हातांच्या बोटांची नखे आपल्यासारखीच लहान आहेत. त्यांच्या कमरेपासून खालचा संपूर्ण शरीराचा भाग ससामादी प्राणी यांचं शरीर आहे. ससा जो आहे ना त्यांचं शरीर आहे. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षासारखे दोन मोठे पंख आहेत. त्यांच्या पाठीमागे मारुतीच्या शेपटीसारखी मोठी शेपटी आहे. दोन पंख आहेत ग गरुडाला असते तशी आणि मागं मारुतीसारखी शेपटी आहे. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू त्रिशूळ व डाव्या हातामध्ये स्वयंभू कमंडलू ही शस्त्र आहे. म्हणजे उजव्या हातामध्ये त्रिशूळ आहे आणि डाव्या हातामध्ये कमंडलू. कमंडलू माहिती आहे ना? हा, हातात असतं ते कमंडलू ही शस्त्र आहे.